नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा धक्का. शिंदे भाजपसोबत सत्तेत असून सुद्धा देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंना धक्क्यावर धक्के देण्यात मागे पुढे पाहत नाही. असाच एक धक्का एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजपच्या इशाऱ्यावर एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली, आमदार खासदारांना घेऊन गुवाहाटीला लपून बसले आणि नंतर भाजपच्याच मदतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. मात्र येणारी विधानसभा निवडणूक ही एकनाथ शिंदेंच्याच नावावरती आम्ही लढू आणि निवडून आल्यावर एकनाथ शिंदेच पुन्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होतील अशी ग्वाही भाजपनं दिली होती. मात्र निवडणूक लढली आणि प्रचंड बहुमतसुद्धा घेऊन भारतीय जनता पक्ष पुन्हा सत्तेत आला. मात्र त्यांना स्पष्ट बहुमत मिळाल्यामुळे आता एकनाथ शिंदेंची गरज नाही असं त्यांच्या लक्षात आल्यापासून भारतीय जनता पक्षाने देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना धक्क्यावर धक्के द्यायला सुरुवात केली. एकनाथ शिंदेंच्या मनासारखं कुठलंही पद शिंदेंच्या शिवसेनेला दिल्यात आलं नाही. पालकमंत्री पदाबद्दल देखील शिंदेंचं काही चाललं नाही. असाच एक पुन्हा धक्का एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ST महामंडळाच्या अध्यक्षपदावर वरिष्ठ सिव्हिल सेवकाची नियुक्ती केली आहे. यापूर्वी या पदावर प्रामुख्याने राजकीय नेत्यांची वर्णी लागत होती. मात्र ST महामंडळात सुरू असलेल्या आर्थिक अनियमितता आणि निर्णय प्रक्रियेमधील पारदर्शकतेच्या अभावामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयाचा सर्वात अधिक फटका उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला बसला आहे, कारण ST महामंडळावर प्रभाव असलेल्या काही शिंदे गटाच्या आमदारांचे प्रस्थ कमी होण्याची शक्यता आहे. याआधी जिल्हास्तरावर पालकमंत्री नियुक्त करताना देखील देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक जिल्ह्यात भाजपचाच संपर्क प्रमुख देखील नेमला आहे. त्यामुळे आता हा एकनाथ शिंदेंना दुसरा मोठा झटका मानला जात आहे. तर याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.